आगामी लोकसभा निवडणुकीत पाठिंबा मिळवण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष raju shetty यांनी दोन वेळा मातोश्री वर जाऊन शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांची भेट घेतली. एकीकडे महाविकास आघाडीनं उमेदवारी देणार नसल्याचं शेट्टींनी बोलून दाखवलं आहे, तरी मातोश्री वर hatkanagale त उमेदवार देण्याच्या हालचालींना वेग आला आहे. पक्षप्रमुख uddhav thackeray आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यात hatkanagale बाबत चर्चा झाल्याची माहिती आहे. शेट्टी ठाम असल्यानं महाविकास आघाडीकडून येथे उमेदवारी देण्यावर निर्णय झाल्याचं सांगितलं जात आहे. महायुती आणि महाविकास आघाडीमधील काही जागांवरचा घोळ मिटण्याचे नाव घेत नाही. अशातच ठाकरे गटाकडे असणाऱ्या hatkanagale मतदारसंघातील उमेदवारीबद्दल अनिश्चितता कायम आहे. राजू शेट्टींनी एकला चलो ची भूमिका घेतली आहे. ठाकरे गटानं पाठिंबा देण्यासाठी शेट्टींनी मातोश्री वर ठाकरेंची दोन वेळा भेट घेतली आहे. राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाबद्दल शेट्टींची नाराजी आहे. महाविकास आघाडीत थेट न जाता ठाकरे गटानं पाठिंबा द्यावा अशी शेट्टींची भूमिका आहे. शेट्टी आपल्या भूमिकेवर ठाम असल्यानं uddhav thackeray आणि शरद पवार यांच्यात सोमवारी hatkanagale मतदारसंघाबाबत चर्चा झाली. स्वाभिमानी महाविकास आघाडीत येण्यास तयार नसल्यामुळे ठाकरे गटानं उमेदवार देण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. शाहूवाडीचे माजी आमदार सत्यजित पाटील सरोडकर, hatkanagale चे माजी आमदार सुजित मिणचेकर व शिरोळचे माजी आमदार उल्हास पाटील यांच्यासह अन्य एका उमेदवाराच्या नावाची चाचपणी ठाकरे गटाकडून झाल्याची माहिती आहे. पुढील 3 दिवसांत ठाकरे गट hatkanagale मतदारसंघातून उमेदवार निश्चित करणार असल्याचं सांगण्यात येत आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.